भोगील फल त्या त्या पंथा आचरुनी. आता नको पुसूच काही हे न कोणा सांगे पाहिजे. निवांत बसू दे ठाई पिसेपणाच्या पासोडीने. ज्यांची ज्यांची निष्ठा बसेल, वाजो माझा असेल, त्याचेच कार्य होईल, इतरांची ना जरूर मला. ज्याशी अनुताप झाला ब्रह्मांडाने सांगणे त्याला उगीच तरकटी वातर झाला स्फोट त्यांचा करू नये. कोणी काही म्हणत आपण असावे निना निवांत, तरीच भेटे जगन्नाथ जगद्गुरु जगदात्मा. ऐसा उपदेश ऐकला बाळाभाऊच्या नेत्राला प्रेमाशुला प्रेमाश्रूंचा लोटला पूर्ण न तो आवरेता. अष्टभाव दाटले शरीरा रोमांच उमटले वैखरीचे संपले काम तेने सहजचे. मौनेच केला नमस्कार श्री गजानन साधू थोर वराडा वराडा प्रांताचा उद्धार करावायचे उतरला. साडूबाई नावाचे एकच कण्व शाखेची ती होती महाराजांची मनापासून भक्ती. तिला महाराज एके दिनी पैशापरी बदलेवाणी डाळपीठ घेऊन स्वयंपाक करी अहोरात्र. ते जय दिलं त्यांना साडूबाईला बोलला, एवेस तू नारायणा प्रिय होतील निश्चय. ती साडूबाई मठात आहे अजूनपर्यंत, जी वैजापुराची आहे असे सत्य माहेर वाडे गोडीचे. प्रल्हाद बुवा जोशाला होत्या कृपेचा योग झाला तो तया फल झाला तयाचे दूर. खामगावच्या सान्निध्याशी जलमगाव परीशी त्या गावच्या रहिवाशी तुळशीराम एक असे. पुत्र या तुळशीरामाचा आत्माराम नावाचा होता. तैलबुद्धीचा वेदातैनी प्रेम ज्याच्या हा धर्मपीठ वाराणसी जी भागीरथीच्या तटाकाशी तेथे गेला अध्ययनाशी वेदवेदांग स्मृतीच्या. प्रत्ययी भागीरथीचे स्नान माधुकरीचे सेवेने गुरु गुरुगृहात जाऊन करी अध्ययन श्रुतीचे. श्रोते विद्यार्थी नातरी अध्ययनात देशावरी शिकण्याऐवजी परोपरी करू लागे ती चैन. ते चैनीवाजी गुंतल्या मग मग कशाचे अध्ययन बिरुड आंब्या लागून लागता रशाचा आत्माराम नव्हता. या परी विवेक संपन्न सदाचारी अविद्या अवघी करुणपुरी आला निज देशाचे. स्वदेशी येता शेगावाची गेला असे अतिहर्ष हजेरी ती त्यावेळी श्री गजानन महाराजाचा तो विद्येचा वेदविद्येचा जाणता गजानन केवळ ज्ञान सविता आत्माराम वेद.